नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं माझे यूट्यूब चॅनल PK क्रिएशनमध्ये. आज आपण पाहणार आहोत आरतीमध्ये म्हणणारे भगवान शंकराचे मंत्र. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आरतीमध्ये म्हणणारे हे शिव भगवानचे मंत्र. कर्पूर गौरम करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. मंदारमाला कपालकाले शशिकलाय च दिगंबराय. मंदारमाला कपालकाले शशिकलाय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. याच्यानंतर जो मंत्र आहे तो आपल्याला सकाळ संध्याकाळ आरतीच्या नंतर म्हणायचा आहे, कारण तो देवाची क्षमा आणि त्याच्याकडे प्रार्थना करायसाठी हा मंत्र आहे. तो कसा म्हणायचा ते बघा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव. तर आरती करताना हे दोन मंत्र नक्की म्हणले पाहिजे आणि आरतीनंतर हा तिसरा मंत्र तुम्ही नक्की म्हणला पाहिजे. चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हर हर महादेव नक्की कमेंट करा.